जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये अनेक राजकीय घडामोडी बघायला मिळाल्या. युतीची काल घोषणा झाली आणि यानंतर अनेक कार्यकर्ते नाराज झाले. अशातच काहींनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला तर काहींनी पक्षाकडून, मात्र बी फॉर्म ज्यांना लागेल त्यांचाच अर्ज राहील. युती झाल्यामुळे अनेक कार्यकर्त्यांचे अर्ज उडणार आहेत आणि अशातच जो सर्वात चर्चेतला जिल्हा परिषद सर्कल होतं महालगाव, या सर्कलमध्ये शेतकरी संघटनेकडून गणेश तांबे यांनी अर्ज भरला आहे. काय सांगाल तुम्ही, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय पहिली प्रतिक्रिया आहे तुमची?
ही जी काल अ, अनपेक्षित युती झाली तर शेतकऱ्यावर जो अन्याय चालू आहे, अत्याचार चालू आहे, त्याच्यावर वाचा फोडण्यासाठी शेतकऱ्याचा दररोज सात आत्महत्या होत आहे आणि लोकशाहीचा जो गळा घोटण्याचा प्रयत्न झाला काल युती करून कुठलाही स्पेस मिळू नये विरोधकाला, याच्यासाठी जे पक्षांनी अ, जी चाल खेळलेली आहे त्याला एक विरोध म्हणून शेतकरी संघटनेने शेतकऱ्याला एक सक्षम पर्याय देण्यासाठी माननीय अजितदादा काळे, अ, प्रदेश उपाध्यक्ष शेतकरी संघटना यांच्या नेतृत्वाखाली अ, महालगाव गटामध्ये अ, शेतकरी संघटना पुरस्कृत अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवारी अर्ज आज दाखल केलेले.
कुठल्या मुद्द्यांवर तुम्ही ही निवडणूक लढवणार आहात?
विकासाच्या मुद्द्यावर आजपर्यंत जे आमचं नांदूर मधमेश्वरचं विनायकराव अण्णांनी जे अकरा टी एम सी पाणी अलर्ट केलं होतं, एकशे चाळीस किलोमीटरचा कॅनल केला दुष्काळी भागासाठी, परंतु नाकारत्या लोकांनी जे पंचवीस वर्षापासून जिल्हा परिषदमध्ये काम करतात त्यांच्या चुकीमुळं आज ते पाणी पाच टी एम सीवर आलेलं आहे. तो मुद्दा त्यांना बोलायचा आहे. दुसरी गोष्ट, पंचायत जिल्हा परिषद म्हणलं तर शिक्षण, आरोग्य, अ, कृषी, अ, पाणी पुरवठा आणि अ, सार्वजनिक बांधकाम या पाचही ठिकाणी सबसेल फेल झालेली यंत्रणा आहे. आमच्या सर्कलमध्ये आरोग्य यंत्रणा आल्डिंगसुद्धा भेटत नाही सरकारी दवाखान्यामध्ये. सरकारी दवाखान्याची व्यवस्थेचा पूर्ण बोजवारा उडालेला आहे. दुसरी गोष्ट, अ, मुलांना सरसकट इंग्लिश मीडियममध्ये शिक्षण द्यावं लागतं. जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या घटली आहे, निकृष्ट दर्जाचं शिक्षण दिलं जातं. या सर्व मुद्द्यावर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार तेराला जे शेतीचे भाव होते त्याच्यात आज कुठलीही वाढ झाली नाही तेरा वर्षात, परंतु डी ए पीची चारशेची गोणी मात्र बावीसशे रुपयाला झाली. मग आम आम्ही एक शेतकरी संघटनेमार्फत पर्याय देत आहोत. शेतकऱ्याला मान्य आहे का भाजपला मतदान म्हणजे बावीसशे रुपये गोणीला मतदान आहे. भाजपला मतदान म्हणजे रोगर सत्तर रुपये लिटरचं पाचशे रुपये लिटर झालं त्याला मतदान आहे. आपली मका चोवीसशे रुपये आम्ही भाव असताना बाराशे रुपये घेणाऱ्या नाकारत्या भाजप सरकारचा एक विरोधात शिक्का आणण्यासाठी आम्ही पर्याय देत आहोत. आणि ही धनशक्तीविरुद्ध जनशक्तीची लढाई आहे.
आणि शेतकरी संघटना जगात कुठलाही असं नाही, आमचा दर घरात सदस्य आहे. आम्ही कुठल्या जातीच्या, पंथाच्या राजकीय मुद्द्यावर नाही, तर फक्त शेतकरी आणि शेतकरी शेतकऱ्याच्या मुद्द्यावर हे इलेक्शन लढणार आहे.
किती सर्कल मधून उमेदवार आहे तुमचे?
आमच्या आज तरी फॉर्म काढायच्या दिवशी आम्ही सांगू शकतो, परंतु आज महालगाव सर्कलचे जे तर आम्ही पूर्ण फॉर्म भरलेले आहे. त्यामध्ये आम्हाला अनेक ज्यांना हा कालचा अत्याचार जो झालेला आहे, लोकशाहीवर जो लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रयत्न झालेला आहे, कार्यकर्त्यांचं मरण हेच या सरकारचं धोरण किंवा पक्षाचं धोरण, त्या जाचाला कंटाळून आमच्या तिथे शिवसेनेचे उपतालुका प्रमुख प्रकाश शेळके असतील, राष्ट्रवादीचे माजी कार्याध्यक्ष गणेशदादा चव्हाण असतील, आमचे ज्येष्ठ नेते नागमठाणचे माजी सरपंच रामनाथ पाटील तांबे असतील, सुनील भाऊ आहे, सर्व पक्षी आहे, उबाठा गटाचे सुनील भाऊ आहे, उबाठा गटाचे सर्कल प्रमुख वैभव सावंत आहे, वाल्मिक गिरी आहे, त्याचबरोबर भाऊराव तात्या, जगन्नाथ सवई, दोन्ही जगुनाना, पवन भाऊ चव्हाण आहे, युवा युवा सेना प्रमुख विष्णू भाऊ आहे, सुभाष भाऊ आहे, त्याचबरोबर आमचे सहकारी उमेदवारी अर्ज ज्यांनी दाखल केला त्यांनी शिवसेनेच्या सर्व पदाचा राजीनामा देत आपला नागमठाण पंचायत समिती गणासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेले असे सोमनाथ भाऊ भराडे, त्याचबरोबर नागमठाण पंचायत महालगाव पंचायत समितीसाठी सुरेश भाऊ आलाट यांच्या सौभाग्यवतीचा अर्ज दाखल केलेला आहे. हे सर्वच या ठिकाणी उपस्थित आहे. संभाजी भाऊ डांगे, आमचे स्नेही सतीश भाऊ आहे, सर्वच या ठिकाणी उपस्थित शेतकरी संघटनेचे राजू भाऊ आहे, किशोर भाऊ शिंदे आहे, योगेश भाऊ आहे, जाधव, विनोद भाऊ, पांडू पांडू मामा आहे, लक्ष्मण अण्णा, सुभाष पाटील चौधरी, अशोक गायके, निवृत्ती भराडे. त्याचबरोबर आज जरी फॉर्म भरायचा असला परंतु शिवसेना, उबाठा आणि भाजप या सर्व पक्षाला हे जे जी लोकशाहीची क्रूर हत्या काल करण्यात आली, कार्यकर्त्यांचा अधिकार छिन्नवण्यात आला आणि शेतकऱ्याचे प्रश्न दाबण्यासाठी हे करण्यात आलं, त्याच्या विरुद्ध जे जे लोक आहे लोकशाहीला मानणारे, लोकशाहीला वाचवणारे, सर्व शेतकरी संघटनेच्या पाठीमागे उभं राहणारे सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो.
तुमची युती झालेली आहे, नेमकं तुम्ही आता शेतकरी संघटनेला पाठिंबा देण्याचं कारण काय? कारण भाजपचे कार्यकर्ते पण आता अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे, तुमची काय भूमिका आहे?
मी प्रथमतः शेतकरी आहे आणि नागम ढणगाणासाठी मी ओबीसी प्रवर्गातून अर्ज दाखल केलेला आहे. मी शिवसेनेमध्ये जवळपास तीस वर्षापासून काम करतो आणि त्या सरकारमध्ये विकास करण्यासाठी सन्मान्य आमदार बोरणारे सरांच्या माध्यमातून अनेक विकास कामं आम्ही खेचून आणली आणि विकास कामाच्या जोरावर आम्हाला मतदान मागायचं होतं, परंतु युती झाली नाही आणि ते ती जागा म्हणजे मा युती झाली आणि आमच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला नाही.
झाली.
त्यामुळं आमचा एक कार्यकर्त्यांचा उद्रेक झालेला आहे की आपण जो विकास खेचून आणलेला आहे त्यांच्या माध्यमातून त्या कामावरती आम्ही आता मतदान मागणार आहे, परंतु पक्षा पक्षासाठी आता आम्ही सध्या तरी पक्षातून बाहेर आहोत.
बरं, आता जसं तिकडं भाजपचे कार्यकर्ते अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल करताय, हा शिवसेनेचा तर नाही ना उमेदवार असा?
नाही तर तुम्ही बऱ्याच दिवसापासून वै वैजापूरचे पत्रकार आहात, तुम्ही त्यांच्यासाठी काम करतात आणि तुम्ही सर्वांनी बघितलेलं आहे हा माणूस नेमकं शेतकऱ्यांसाठी काम करतो का नाही करतो हे सगळं पत्रकारांना माहिती आहे. आणि शेतकऱ्यासाठी जो मुद्दा घेतला त्या त्यामुळं आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्याबरोबर लढण्याची देखील तयारी दाखवली आहे.
बरं, काय सांगाल तुम्ही? तुम्ही स्वतः उमे- उमेदवार होते.
या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार रमेश पाटील बोरणारे सर यांच्या आदेशाने आम्ही शिवसेना पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरला होता, परंतु काही त्यांना अडचणी निर्माण झाल्या. या आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असेल, यांच्या आदेशामुळे ह्या युत्या कराव्या लागल्या. परंतु जी युती झालेली आहे ती युती आमच्या कोणत्याच कार्यकर्त्याला मान्य नाही आहे. आमच्या कार्यकर्त्याची मिटिंग झाली, कार्यसम्राट आमदार रमेश पाटील बोरणारे सरांना ज्या व्यक्तीने अतिशय खालच्या स्टेपनी बोललेले आहे आणि जे दुःख या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये ते कधीही जाऊ शकत नाही असे शब्द समोरच्या उमेदवारांनी भाजपच्या वापरलेले असल्यामुळे आम्ही कोणीही त्यांचं काम करणार नाही. आम्ही शेतकरी संघटनेचे उमेदवार आदरणीय गणेश भाऊ तांबे यांना सर्व आमचे पदाधिकारी त्यांना पाठिंबा देणार आहेत आणि यासाठी आम्हाला पक्षाने कारवाई जरी आमच्यावर केली तर ती कारवाई आम्हाला मान्य राहील.
युतीतला विद्रोह म्हणावा केला,
युतीतला मोठा विद्रोह आहे हा. महालगाव सर्कल हा सरांचा बालेकिल्ला होता आणि शिवसेनेचे सलग पंचवीस वर्षापासून सीट त्या ठिकाणी निवडून येत होते. असा बालेकिल्ला सोडून तो भाजपकडे गेला आणि ओरिजिनल भाजपच्या लोकांना तो दिला नाही गेला. जर यदा कदाचित ओरिजिनल भाजपच्या एखाद्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी उमेदवारी असती तर आम्ही थांबलो असतो, आम्ही त्यांना सपोर्ट केला असता. परंतु अचानक कोणी पण उबाठामधून तिकडं येणार इकडं जाणार अशा महागद्दार लोकांना आम्ही कदापिही मतदान करणार नाही. आमचं सर्वांचं मतदान सर्व शिवसैनिक जेवढे आहे सरांचे समर्थक पूर्णपणे गणेश भाऊंच्या पाठीमागे उभे राहणार आहेत.
काय सांगाल?
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका मोठ्या धूमधडाक्यात सुरू आहेत आणि निश्चितच या निवडणुका होत असताना या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहे आणि कार्यकर्त्याच्या निवडणुका होत असताना या ठिकाणी दोन्ही पक्षांनी कुठेतरी कार्यकर्त्यांना आवर घालण्यासाठी म्हणा किंवा काय असेल ते वरिष्ठाच्या काही आदेशामुळे म्हणा त्यांनी या ठिकाणी या निवडणुकीत युती केली. निश्चित ही युती केल्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्याचा प्रश्न माझी जाण असणारे शेतकरी संघटनेचे आमचे मित्र गणेश भाऊ असाल, आम्ही स्वतः जिल्हा परिषदसाठी या गटामध्ये मागील एक वर्षापासून दोन वर्षापासून काम करत होतो. निश्चित या ठिकाणी युती झाल्यानंतर आम्ही असा निर्णय घेतला की गणेश भाऊ तांबे यांच्या पाठीमागं सर्व पदाधिकाऱ्यांनी वर त्यांच्या पाठीमागं राहायचं, कारण गेल्या पंचवीस वर्षापासून या मतदारसंघामध्ये विकासाच्या नावावर एक भुलभुलयाचं काम चालायचं आहे ते या ठिकाणी होत नाहीत आणि निश्चित हे काम न झाल्यामुळं कुठेतरी आम्ही सर्व शेतकऱ्याच्या मुलावर शेतकऱ्याच्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे या रास्त मागणीतून आम्ही या मतदारसंघामध्ये शेतकरी संघटनेच्या पाठीमागे उभं राहणार आहोत. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये, कारण आपण बघत असाल की आपण अनेक आंदोलनं या आमच्या गंगथडी पट्ट्यात असेल, मधल्या पट्ट्यात असेल, आरोग्याच्या अनेक समस्या आहेत, ज्या खात्याचे जे या भागाचे प्रतिनिधित्व करणारे पंचवीस वर्षाचे जे सदस्य होते त्यांनी काय कामं केले हाही प्रश्न औचित्याने येणाऱ्या काळात ऐरणीवर येईल. त्यानंतर आरोग्याचा प्रश्न आहे, अनेकांनी आपण आपल्या माध्यमातून अनेक वृत्तपत्राच्या माध्यमातून आम्ही बघितलं की अनेकांनी सांगितलं की त्या ठिकाणी आरोग्य खात्यात साधं कुत्रं जरी चावलं तर काय मिळत नसतं, ते रेबीज वगैरे काय किंवा असं काही मिळत नाही ॲडिंग सारख्या. परंतु या ठिकाणी मी एकच सांगेल की बाटली तीच आहे, तिच्यामध्ये नवीन काय टाकलं दारूचा उल्लेख करणार नाही, कारण निवडणूक आहे आणि निवडणूक निश्चित याचा मोठ्या प्रमाणात काय वापर होईल, परंतु धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही सामान्याची लढाई आहे आणि निश्चित सामान्य एक शेतकरी कुटुंबातील तरुणाला या ठिकाणी सर्व जे आहेत हे सर्व शेतकऱ्याचे मुलं आहेत आणि निश्चित मतदार हा शेतकरी आहे आणि शेतकऱ्याच्या पुत्राला या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी मतदार राजा देईल ही या ठिकाणी अपेक्षा बाळगतो.
भाजपच्या कार्यकर्त्यांनी जे केलं ते तुम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते करताय.
भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काय केलं हे मी सांगण्यापेक्षा आता आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून काल आम्ही बघितलं की निश्चित या कार्यकर्त्याच्या निवडणूक आहे, त्या निवडणुका कार्यकर्त्याच्या म्हटल्यावर निश्चित या ठिकाणी युती झाली. निश्चित या ठिकाणी सन्मान्य तालुक्याचे आमदार बोरनारे सर असेल, त्यांना काही अडचणी असेल त्या अडचणीवरती युती झाली असं वाटतं, परंतु जे कार्यकर्त्याची एक सर्वांगी खालची निवडणूक असते आणि जो ज्या ग्रामीण भागाच्या समस्या त्या त्या मांडण्यासाठी ग्रामीणमध्ये आरोग्य, शिक्षण, आताच आमच्या एका मित्रांनी सांगितलं की सर्वात जास्त इंग्लिश माध्यमाच्या जर शाळा असेल तर आमच्या महालगाव सर्कलमध्ये आहेत आणि निश्चित त्या बंद झाल्या पाहिजेत. आरोग्याच्या सुविधा, रस्ते असे झाले पाहिजे आणि आमदार साहेबांचा विकास.
काय सांगाल, थोडक्यात सांगा फक्त, जे भाजपने केलं ते शिवसेनेचे कार्यकर्ते करताय?
नाही, तसं काही नाही, पण जी युती आम्हाला अपेक्षित नव्हती, कारण इथं कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे होता, तो मिळाला नाही. त्यामुळे या ठिकाणी शेतकरी संघटनेचे नेते ज्यांनी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर बऱ्याचशे कांद्याचा प्रश्न असन, आमच्या गोदावरी नदीच्या पुलाचा प्रश्न असन, असे बरेचसे प्रश्नासाठी झटणारा एक माणूस जिल्हा परिषदेला शेतकरी संघटनेच्या माध्यमातून उभा राहतोय, तर अशा माणसाला मदत करायचं आम्ही सर्व शिवसेनेच्या जबाबदार पदाधिकाऱ्यांनी शिवसेना पक्षाला एक बाजूला ठेवून आम्ही या ठिकाणी शेतकरी म्हणून एकत्रित या ठिकाणी आम्ही सर्व गणेश भाऊला असन व आमचे दुसरे नेते सोमनाथ भाऊ भराडे नागमठाण पंचायत समिती गणातून या ठिकाणी त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे व महालगाव गणातून सुरेश भाऊ आल्हाट यांनी अर्ज दाखल केलेला आहे. या तिन्ही पण उमेदवारांना आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा जाहीर पाठिंबा या ठिकाणी आहे.
गणेशजी यांनी सांगितल्याप्रमाणे काय सांगाल तुम्ही? आता शिवसेनेचा पण पाठिंबा आहे तुम्हाला, ठाकरे गटाचा पण पाठिंबा आहे, सर्व पक्ष पाठिंबा आहे.
शेतकरी पाठिंबा आहे सगळ्यात. आणि दुसरी गोष्ट, हे जे कार्यकर्ते प्रत्येक जण राजकारणात महत्वाकांक्षेने काम करतो, प्रत्येक जणाला संधीची आवश्यकता असते, परंतु आमचा एक माणूस आहे तो पंचवीस वर्षापासून पहिलीतच, तो दुसरीत जातच नाही. त्यांनी पुढचं काही पाहावं, मार्केट कमिटी म्हणलं का तेच, जिल्हा परिषद म्हणलं का तेच, आता कुठलीच असं नाही. त्यांना जर मुख्यमंत्री केलं तर ते खातेवाटपच नाही करणार, असे उमेदवार आहे आमच्याकडं. आणि सगळे कार्यकर्ते आज यांना जर संधी भेटली तर यांच्या रूपाने गणेश तांबे उमेदवार एक एक सिम्बॉलिक आहे, परंतु खऱ्या अर्थाने प्रत्येक शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व, शेतकऱ्याच्या ज्या कृषीप्रधान भारतामध्ये दररोजच्या सात आत्महत्याचं पाप हे भाजप सरकार करू राहिलं, त्याच्या विरुद्धचा हा उमेदवार आहे. मी सर्व कार्यकर्त्यांनी त्यांनी पक्षाचा विचार न करता एक शेतकरी संघटनेला साथ दिली त्याबद्दल आणि देणारे त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो.
तुमची ही लढाई युती विरोधात आहे की केवळ भाजप विरोधात आहे?
<clears throat> नाही, सरकार विरोधात आमची लढाई आहे आणि सरकारच्या अन्याय, शेतकऱ्यावर जो अन्याय चालू आहे, आज मक्का हमी भावाने घेतल्या जात नाही, कापसाचं कापूस लोकांकडं संपल्यानंतर भाव वाढतो, कांद्यात बट्ट्याबोळ झाला, खताच्या गोण्याचे भाव वाढले, सिलेंडरचे भाव वाढले.
सरकारमध्ये तिन्ही पक्ष आहे.
आणि दुसरी गोष्ट, भावांतर योजनेचे जे या भाजप सरकारने, कारण की या सरकारचं नेतृत्व भाजप करतं, भाजप सरकारने भावांतर्गत योजना चालू केली होती, म्हणजे चौदाशे रुपयांनी जर मका गेली तर वरची एक हजार रुपये भावांतर देऊ, परंतु शेतकऱ्याला कुठलेही एक रुपया फेकून मारलेला नाही. शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ म्हणले होते, एक रुपया दिला नाही. शेतकऱ्याचा एक रुपया पीक विमा बंद बंद करून टाकला, एवढा मोठी अतिवृष्टी होऊ नये, एक रुपया बी पीक विमा आजपर्यंत मिळालेला नाही. हे शेतकरी म्हणजे शेतकऱ्या शेतकऱ्याचं मरण आहे. येणाऱ्या प्रचाराच्या काळात आम्ही शेतकरी शेतकऱ्याची भूमिका आणि शेतकऱ्याला एक शेतकऱ्याविषयी न्याय भूमिका मांडणाऱ्याला मतदान करायचं की शेतकऱ्यावर कंटिन्यू अन्याय करणाऱ्या भाजपच्या ब- उमेदवाराला मतदान करायचं आणि पंचवीस वर्षापासून सत्तेचे लचके तोडून खाणाऱ्याला मतदान करायचं. आपले पोरं इंग्लिश मिडियममध्ये जातात त्याचा विचार नाही, आपल्याला आरोग्य सेवा भेटत नाही त्याचा विचार नाही, परंतु हे आरोग्य सभापती ऊस तोडायच्या वेळेस रस्त्याला मात्र मुरुम वर्गणीतून टाकावं लागतं, हे बांधकाम सभापती. या सर्व गोष्टी प्रचारामध्ये अजून बरंच काही पुढे येणार आहे, परंतु आम्ही प्रामाणिकपणाने शेतकऱ्याची बाजू शेतकरी संघटनेमार्फत मांडण्यासाठी आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी ही लढाई लढत आहोत.
नक्कीच हे होते शेतकरी संघटनेचे गणेश तांबे. शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे. गौरव धामणे, Marathipatra, वैजापूर.